भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे अत्यंत मान्यताप्राप्त अर्थतज्ञ, प्रशासक आणि राजकीय नेता होते. त्यांचे निधन भारतीय राजकारण आणि अर्थशास्त्राच्या क्षेत्रात एक मोठा शोकांतिक प्रसंग आहे. डॉक्टर सिंग यांनी दोन हजार चार ते दोन हजार चौदा दरम्यान भारताचे पंतप्रधान म्हणून कार्य केले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने आर्थिक प्रगती केली. त्याआधी त्यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि अर्थमंत्री म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका पार केल्या. त्यांची अर्थशास्त्रातील पारंगतता आणि देशाच्या आर्थिक धोरणात केलेली सुधारणा हे त्यांच्या नेतृत्वाचे मुख्य वैशिष्ट्य होते. त्यांच्या कार्यकाळात भारताने जागतिक आर्थिक मंदीचा सामना करत असतानाही अनेक संरचनात्मक सुधारणा केली. डॉक्टर सिंग हे शहाणपण आणि संयमाचे प्रतीक होते आणि त्यांच्या कार्यामुळे भारताच्या आंतरराष्ट्रीय धोरणातही अनेक सकारात्मक बदल घडले. डॉक्टर मनमोहन सिंग यांना स्वातंत्र्य न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.